मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी भूमिपुत्र वाघ, समाजसेवक म्हणून उमारगेत काम करतो. गेली 10-15 दिवसापासून नगरपालिकेचे शिव यांना म्हटलं होतं की शिवपुरी रोडला दानशूरांनी झाडं लावलीत. मॉर्निंग वॉकच्या सर्व सदस्यांनी जाळ्या आणल्या, काटक्या आणल्या, झाडाला उभं केलं. ज्या ज्या वेळा झाड वाकडे तिकडे होतं, पाटील सर, पाटील गुरुजी आहेत आणि आम्ही त्या झाडाला सरळ करण्याचा प्रयत्न करतो, डागडुजी करण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर सातपुते आणि त्यांची टीम या झाडांना पाणी घालते. सर्वांच्या सहभागातून आज उमार्यामध्ये किमान 1,500 झाडं उन्हाळ्यात जेवढी लावली तेवढी पुसली गेली. तेव्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. लावणाऱ्याचे धन्यवाद, पाणी घालणाऱ्याचे धन्यवाद आणि सांभाळणारे आमच्या पाटील गुरुजींच्या सारखे त्यांचेही धन्यवाद. आज थोडा केर कचरा वाढला म्हणून नगरपालिकेचे CO यांना मी पत्र लिहिलं होतं, चिठ्ठी पाठवली, SMS पाठवला, दुर्लक्ष झालं. मी झाडांच्यासाठी आणि लेकरांच्यासाठी तेवढाच पवित्र मनाने होईल तेवढं काम करतो. त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं मग मी हेच पुन्हा एकदा पत्र लिहिलं. आमचे डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार येरमे साहेब, आमदार स्वामी साहेब आणि मित्रपरिवार पत्र पाठवलं. आज शिवणी दखल घेतली. आमचे जाधव साहेब आहेत, कळंब तालुक्यातले सुपुत्र आहेत, म्हणून त्यांना विनंती केली ती प्रत्यक्षात बोलवतो, साहेब कळंब तालुक्याचे सुपुत्र आहात, माझ्या या उमार्गेच्या कर्मभूमीमध्ये आपण चांगले योगदान द्या. त्यांनी होकार दिला, पण तरीही कदाचित त्यांच्या कामामुळे दुर्लक्ष झालं असेल, परंतु आज माणसं आणली आणि झाडाची सेवा सुरू केली. आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत आणि कोण काम करतं तेही आपण पाहणार आहोत. त्यांना त्यांचं कौतुक करणं हा माझा धर्म आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत उभा राहून सगळेजण केळी खाणार आहोत. ही झाडं आहेत, ही 3-4 झाडं आहेत. हे शिवपार्वती आहेत ना, ह्या बंगल्याचे मालक, त्यांनी झाडं सांभाळलेत. त्यांचंही कौतुक व्हायलाच पाहिजे की नाही, त्यांचंही कौतुक असो. ही वडाची झाडं, अगदी 1 फूट झाडात वडाचं झाड आता ते 3-3.5 फूट उंच झाले. अशी झाडं समोर आपल्याला दिसते आहे ब्रह्मपुरी कॉलनी आणि शिवपुरी कॉलनी तिथंपर्यंत, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतरावरती खूप चांगली वडाची झाडं लावलेली आहेत. तर ह्या झाडाच्या भोवताली वाढलेलं तण ते दुरुस्त करावं अशीच माझी सद्भावना होती. आणि मला वाटतं आज नगरपालिकेचे कर्मचारी यांनी ही साफसफाई करायला सुरू केलं आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये पूर्ण साफसफाई होईल असा विश्वास वाटतो. आता आम्ही यांच्यासोबत सर्वजण मिळून केळी खाणार आहोत. मामानो, भावानो, सप्रेम नमस्कार, जय भीम. चला आपण आता थांबू, आता उशीर झाला आहे, 3 वाजलेले आहेत. चला आपण केळी खाऊ. चला, हां, बंद करा काम, नंतर काम करू. आता केळी खाऊन घेऊ पहिल्यांदा. या इकडे रस्त्यावरती या, या अलीकडे. आमचे समाजसेवक बाळासाहेब माने सातत्याने समाजामध्ये होणारे अन्याय अत्याचाराला ते वाचा फोडत असतात.
मित्र आहेत, ते आमचे खऱ्या अर्थाने शिष्य आहेत. ते म्हणतात की सर, मी तुमचा शिष्य आहे. तेव्हा बाळासाहेब, ही सामाजिक बदलाची ऊर्जा घेऊन आपण चांगलं काम करत आहात. आपल्या शुभ हस्ते सगळ्या भावंडांना केळी द्या. आपण सगळे मिळून केळी खाऊ. मी तुमच्यासोबत केळी खाणार आहे. परिवर्तन हा आमचा धर्म आहे आणि तो आम्ही पाळणार. लाखोचा जनसमुदाय या भारत भूमीमध्ये तयार व्हावा, वृक्ष संवर्धन करावं, वृक्ष लागवड करावे. आमच्या धाराशिव जिल्ह्याचे कलेक्टर त्यांनी सांगितलं की 50 लाख झाडे एका दिवशी लावायचेत आणि तो उपक्रम यशस्वीता पूर्ण केलेली आहे. आता संरक्षण करणं, वाढवणं या आम्हा सर्वांचं काम आहे. नमस्कार. भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.
तुम्हालाच ती सगळी तुम्हाला चाललेलं. या मामा, आधी केळी खावा, पुन्हा करा काम.
धन्यवाद.